आपला चेहरा हा आपल्या मनाचा आरसा असतो. या वाक्यातील साधेपणा एक गहन तत्त्वज्ञान दडलेले आहे. मानवी चेहऱ्यावर हालचाल आणि सूक्ष्मचिन्ह ही केवळ शारीरिक अभिव्यक्ती नसतात, तर ती आपल्याला आतून कसे वाटते याचे प्रतिबिंब असतात. चला याचा सखोल अर्थ जाणून घेऊया. तर त्याआधी तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. भावना आणि चेहरा. चेहरा हा आपल्या भावनांचे पहिले प्रतिबिंब असतो. आनंद, दुःख, राग, भीती, आश्चर्य अशा भावना चेहऱ्यावर सहज दिसून येतात. उदाहरणार्थ, जर कोणी एक खूप आनंदी असेल तर त्याच्या डोळ्यात एक चमक दिसेल, चेहऱ्यावर हास्य दिसेल. तसे दुःख झाल्यास अश्रू किंवा चेहऱ्यावर चिंता दिसून येते. आपल्याला चेहऱ्यावरील या भावनांमुळे इतरांना आपल्याला मूड समजत असतो. मनस्थितीचे प्रतिबिंब. आपल्या मनाचा विचारसरणी, आत्मविश्वास किंवा अस्वस्थता देखील चेहऱ्यावर उमटते. जेव्हा एखादी व्यक्ती खूप तणावाखाली असते तेव्हा त्याचा चेहरा उदास आणि थकलेला दिसतो. उलट जर एखादी व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेली असेल तर चेहऱ्यावरचं तेज, सकारात्मक ऊर्जा दिसते. आरोग्याचा संबंध. आपल्या चेहऱ्यावरून केवळ भावना नाही तर आरोग्याचाही अंदाज लावता येतो. ताणतणाव, झोपेची कमतरता किंवा शारीरिक आजार यामुळे चेहऱ्याचा रंग, त्वचेमधील चमक कमी होऊ शकते. उलट जर आपण तंदुरुस्त आणि आनंदी असू तर चेहऱ्यावरचा ताजेपणा, आरोग्यदायी चमक दिसते. आचार विचारांचे दर्शन. आपल्या मनाचे विचार देखील आपल्या चेहऱ्यावर प्रतिबिंबित होतात. जसे की जर आपल्या विचार सकारात्मक असतील तर चेहऱ्यावरचे तेज येते, परंतु जर मनात द्वेष, राग किंवा असंतोष असेल तर चेहऱ्यावर दिसून येते. म्हणून सकारात्मक विचारांनी मनाला शुद्ध ठेवले पाहिजे. वाढत्या वयाचा प्रभाव. जसजसे वय वाढते तसतसे चेहऱ्यावर अनुभव, प्रसन्नता किंवा चिंतेचे ठसे उमटतात. परंतु हे ठसे तुमच्या आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतात. जर आपण जीवन सकारात्मकतेने आणि आनंदाने जगलो तर चेहरा अधिक सौम्य व तेजस्वी दिसतो.
योग आणि मनाचा परिणाम. मन, शरीर यामधील संतुलन आपल्या चेहऱ्यावर झळकत असते. योग, ध्यान आणि मन शांतीच्या सरावाने चेहऱ्यावरचा एक प्रकार शांतीचा प्रकाश येतो. हा प्रकाश केवळ त्वचेसाठी नसतो, तर आपल्या अंतर्मनाची शुद्ध साक्ष देतो. दैनंदिन सवयीचा परिणाम. आपली जीवनशैली, जसे की आहार, व्यायाम, झोप किंवा आपल्या दैनंदिन विचारांचा आपल्या चेहऱ्यावर थेट परिणाम होतो. जर आपण संतुलित जीवन जगत असू तर चेहरा उत्साही आणि आरोग्यदायी दिसतो. संपूर्ण जीवनाचे प्रतिबिंब. चेहरा हा आपल्या संपूर्ण जीवन, अनुभव आणि विचारसरणीचे आरशाप्रमाणे काम करतो. आपल्या चेहऱ्यावरून आपले स्वभाव, कृती आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सहजपणे ओळखता येतो. निष्कर्ष. आपला चेहरा हा आपल्या मनाचा आरसा असतो, कारण त्यावरून आपल्या अंतर्मनाचा आरंभिक आभास मिळतो. म्हणून मन, शरीर आणि आत्मा यांच्यात संतुलन राखणे आवश्यक आहे. सकारात्मक विचार, आनंद, आरोग्यदायी सवयी आणि मन शांतीद्वारे आपण आपल्या चेहऱ्यावरचे तेज, उत्साह आणि सौंदर्य आणू शकतो. मनशुद्धी हेच खरे सौंदर्य आहे आणि चेहरा त्याचे सर्वोत्तम दर्शन घडवितो. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा.